बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राच्या इतिहासातील एक दुर्मिळ घटना समोर आली आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आई होणे म्हणजे एका स्त्रीसाठी सगळ्यात आनंदाची बातमी असते. आपण आई होणार या एका कल्पनेनेच स्त्रीच्या ममत्वाला पान्हा फुटत असतो. अशीच बुलढाणा जिल्ह्यातील एक गर्भवती महिला आपण आई होणार या आनंदात नेहमीसारखी हॉस्पिटलला येते आणि तिला कळतं की आपल्या पोटात बाळ तर आहेच, पण आपल्या बाळाच्याही पोटात बाळ आहे. हो, हे खरंय. याविषयीच मी आज आपणास सांगणार आहे Inside Story च्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर पाहूयात सविस्तर माहिती. बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राच्या इतिहासातील एक दुर्मिळ घटना समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राच्या इतिहासातील एक दुर्मिळ घटना अठ्ठावीस जानेवारी रोजी समोर आली. एका गर्भवती महिलेच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असल्याची अतिशय दुर्मिळ घटना समोर आली. आतापर्यंत दोनशे तर देशात नऊ ते दहा अशा घटना समोर आल्याच्या नोंदी आतापर्यंत केल्या गेल्या आहेत. बुलढाणामधील जिल्हा महिला रुग्णालयात एक बत्तीस वर्षीय गर्भवती महिला आपल्या नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आली. ही महिला बत्तीस आठवड्यांची गर्भवती असल्याने डॉक्टरांनी तपासून तिला सोनोग्राफी करण्याचा सल्ला दिला. स्त्री रुग्णालयातील सोनोग्राफी विभागात ही महिला सोनोग्राफीसाठी गेल्यानंतर कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासल्यानंतर त्यांना धक्काच बसला. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टरांना समजलं की महिलेच्या पोटात बाळ आहे आणि त्या बाळाच्या पोटातही एक दुसरे बाळ आहे. डॉक्टरांना विश्वासच बसेना म्हणून त्यांनी आपल्या सहकारी डॉक्टरांना बोलावून पुन्हा तपासणी करून नक्की हा काय प्रकार आहे हे निश्चित केलं. तेव्हा त्यांना लक्षात आलं की हा फिट्स इन फिटोचा प्रकार आहे. महिलेची तपासणी केल्यानंतर महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटातही बाळ असल्याचं समोर आल्याने या परिस्थितीला फिट्स इन फिटो असं वैद्यकीय भाषेत म्हटलं जातं. ही अतिशय दुर्मिळ अशी परिस्थिती असून आतापर्यंत जगात फक्त दोनशे तर आपल्या देशात नऊ ते दहा अशा घटना समोर आल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात बुलढाण्यात पहिल्यांदा अशा प्रकारची घटना समोर आली आहे. तर आता आपण जाणून घेऊया की नेमकं ही दुर्मिळ घटना आहे काय. गर्भवती महिलेच्या पोटात असलेल्या बाळाच्या पोटातही एका बाळासारखाच गोळा दिसतो. याला फिट्स इन फिटो असं म्हटलं जातं. कॉन्जेनायटल ॲबनॉर्मॅलिटीमुळे ही अशी परिस्थिती उद्भवते. जवळपास पाच लाख सामान्य गरोदर महिलांमध्ये एक तर वीस लाख गरोदर महिलांमध्ये एखाद्या महिलेत अशी परिस्थिती दिसून येते. अशा वेळेस प्रसूतीनंतर ज्यावेळी बाळाला बाळाच्या पोटातील बाळाचा त्रास होतो त्यावेळी शस्त्रक्रिया करून त्या बाळाच्या पोटातील बाळ काढून घेतलं जातं. बुलढाणा जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारची घटना समोर आली आहे.
दरम्यान बुलढाण्यात या महिलेची प्रसूती झाल्यानंतर होणाऱ्या बाळावर शस्त्रक्रिया करण्यासाठी सुविधा नसल्याने या महिलेला छत्रपती संभाजीनगर येथील सर्व सुविधायुक्त अशा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. या महिलेची प्रसूती आणि बाळाच्या पोटाची शस्त्रक्रिया यशस्वी होईलच, पण अशाच नवनवीन विषयांबद्दल माहिती मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Inside Story. आणि जर पहिल्यांदाच तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आमच्या Inside Story या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रोज नवी माहिती, नवी बातमी ही आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. नमस्कार.